तोंड धुण्यासाठी गेलेल्या बारा वर्षीय बालकाचा उर्ध्व पैनगंगा कालव्यात पडून मृत्यू. शेंबाळपिंपरी उर्ध्व पैनगंगा प्रकल्पाच्या डाव्या कालव्यामध्ये तोंड धुण्यासाठी गेलेल्या बारा वर्षीय बालकाचा पडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारच्या सुमारास घडली. रोहित राजेश भवर असे मृत बालकाचे नाव आहे. रोहित हा आईसोबत शेतात गेला होता. शेतात झोपल्यानंतर काही वेळाने तो उठला. तोंड धुवून येतो म्हणून तो कालव्याकडे गेला. कालव्यात पाय घसरल्याने रोहित बुडाला. काही वेळाने दगड धानोरा येथील जाळीमध्ये त्याचा मृतदेह अडकल्याचे दिसून आले. मृतदेह बाहेर काढून घरी आणण्यात आला. रोहित हा आई वडिलांना एकुलता एक होता. तबला, टाळ आणि मृदंग वाजविण्याची त्याला आवड होती. त्याच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.